गुढीपाडवा फक्त हा सोपा उपाय आणि घरात येईल पैसाच पैसा. गुढीपाडवा साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असतो. गुढीपाडवा या दिवशी ध्वज उभारून आनंदोत्सव हा देखील साजरा केला जातो. या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते, विधिवत गुढीची पूजा केली जाते, नैवेद्यही अर्पण केला जातो. त्याचप्रमाणे आपल्याला हे देखील माहीत आहे की गुढीपाडव्याच्या दिवशी कडुनिंबाच्या पानांचे किती महत्त्व आहे. कडुनिंबाचे पानं ही आयुर्वेदिकदृष्ट्या देखील खूप महत्त्वपूर्ण असतात. म्हणूनच गुढीपाडव्याच्या दिवशी कडुनिंबाची पानं खाऊनच दिवसाची सुरुवात करावी असे देखील सांगितले जाते. गुढीपाडवा हा एक शुभ मुहूर्त आहे आणि या दिवशी जर तुम्ही आपल्या घरात कायम धनधान्य पैशांची बरकत टिकून राहावी यासाठी हा उपाय केला तर तुम्हाला वर्षभर या संबंधित समस्या उत्पन्न होणार नाहीत. तर आपल्या घरात कायम धनधान्य वैभव सुखसमृद्धी टिकून राहावी यासाठी कोणता बरा गुढीपाडव्याच्या दिवशी आपण उपाय करावा जाणून घेऊयात. तत्पूर्वी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. गुढीपाडव्याच्या दिवशी करा हा उपाय. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीला आपण जी कडुनिंबाची पाने लावतात तर ती गुढी काढल्यानंतर ती कडुनिंबाची पानं ही आपल्या घरातील धान्यांमध्ये टाकून द्यावीत. यामुळे आपल्या घरातील धान्य हे वर्षभर टिकते आणि त्याला किडेही लागत नाही. यामुळे आपल्यावर अन्नपूर्णा माता प्रसन्न राहते, म्हणून आपल्या घरामध्ये कधीही धान्याची कमी पडत नाही, सदैव बरकत राहते. नंबर दोन, गुढीपाडव्याला लावलेली काही कडुनिंबाची पाने दोन ते तीन पाने ही आपल्या घरातील तिजोरीत ठेवून द्यावी. पूजा केलेली पानं तिजोरीत ठेवल्यामुळे, पैसा ठेवलेल्या ठिकाणी ठेवल्यामुळे घरामध्ये कधीही पैशांची अडचण भासत नाही. आर्थिक स्थिती ही देखील चांगली राहते. आपल्याला कधीही पैशांची चणचण भासत नाही. आर्थिक समस्या सुटतात आणि घरात लक्ष्मी सदैव स्थिर राहते. नंबर तीन, गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्ताच्या दिवशी घराच्या पूर्व कोपऱ्यामध्ये बांबूचे झाड ठेवा. यामुळे आपल्या घरामध्ये कायम सकारात्मक ऊर्जा टिकून राहील आणि घराची सुखसमृद्धी यामध्ये देखील वाढ होईल. नंबर चार, वर्षभर घरामध्ये धन आकर्षित होण्यासाठी घराच्या तिजोरीमध्ये अथवा तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवतात तर त्या ठिकाणी कुबेर यंत्र, श्रीयंत्र किंवा पाच पांढऱ्या रंगाच्या कवड्या ठेवा. या उपायामुळे घरामध्ये पैशांची कायम बरकत राहील, पैशांमध्ये वाढ होत राहील आणि हाती आलेला पैसा देखील घरात टिकून राहील. श्री स्वामी समर्थ.